महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जिल्हा परिषद शाळा सुरळीत ठेवण्यासाठी मुख्याध्यापकाची धडपड. जिल्हा परिषद शाळेला पटसंख्या वाढवण्यासाठी सरपंच यांचाही मोठा पुढाकार. भंडारा जिल्ह्याच्या साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या सानगडी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 येथे पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. मात्र या शाळेत अगोदर हवी तेवढी पटसंख्या नव्हती, तर शाळा जीर्ण अवस्थेत मोडकळीस आली होती. मात्र या शाळेत 2023ला मुख्याध्यापक म्हणून UP Ninave madam या रुजू झाल्यापासून त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन शाळेची दुरुस्ती व रंगरंगोटी केली. तसेच शाळेची पटसंख्या कशी वाढवता येईल व शाळेची प्रगती कशी होईल यासाठी लाखो रुपये खर्च करून स्वतःच्या पगारातून विविध उपक्रम राबवले. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके. आपण भंडारा जिल्ह्यातील पंचायत समिती साकोली अंतर्गत येत असलेल्या ग्राम सानगडी येथे आहोत आणि इथं असताना तुम्ही बघू शकता, मी जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा क्रमांक 2 येथे आहे. बघू शकता, शाळेची एकदम व्यवस्थित प्रकारे अशी रंगरंगोटी झालेली आहे आणि ह्या शाळेचं शिक्षण एकदम व्यवस्थित आहे. 1 ते 4 इथं वर्गसंख्या आहे आणि ह्या शाळेमध्ये वर्गसंख्या कशी पुढे गेली पाहिजे किंवा जास्तीत जास्त विद्यार्थी कसे वाढले पाहिजेत ह्याकडे चांगल्या प्रकारे येथील मुख्याध्यापक जे निनावे मॅडम आहेत हे योग्य पद्धतीने लक्ष देतात. तर ह्या शाळेसाठी योग्य आणि विविध उपक्रम राबवण्यासाठी येथील जे सरपंच आहेत हे सुद्धा मोठे सहकार्य करतात. नेमकं कशा पद्धतीने सहकार्य करतात आणि शाळा जेणेकरून पुढे गेली पाहिजे ह्या संदर्भात येथील मुख्याध्यापक हे नेमके काय काय प्रयत्न करतात ह्या संदर्भात आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
माझे नाव सौ उर्मिला पुरुषोत्तम निनावे. माझ्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सानगडी क्रमांक 2. मी इथे आता सध्या मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे.
तुमची नियुक्ती ह्या शाळेला कधी झाली?
मी आंतरजिल्हा आपल्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये बदली पात्रणी 24 मे 2023ला या शाळेमध्ये रुजू झाली.
तर जेव्हा तुम्ही रुजू झाले तेव्हा ही शाळा कशा अवस्थेत होती?
ही शाळा खूपच इथे विविध म्हणजे खूप पटसंख्या कमी होती या शाळेची आणि या शाळेला शिस्त पण नव्हती आणि मुलं अभ्यासात खूप मागे होते.
त्यानंतर तुम्हाला काय असं वाटलं की शाळा समोर न्यावी आणि काय काय उपक्रम राबवले तुम्ही?
मला वाटलं की शाळा आपण जर जिल्हा परिषदची नोकरी करतो तर ती आपण शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आपण जो पगार घेतो तो विद्यार्थ्यांसाठी घेतो आणि मला वाटलं की ही शाळा पुढे न्यायचीच आणि म्हणून मी खूप विविध उपक्रम राबवून पालकांच्या भेटी घेऊन वगैरे मी आणि अध्ययन अध्यापनात मागे असलेल्यांसाठी मी काही प्रयत्न करून माझे सहकारी, माझे पती श्री निनावे सर यांच्या मदतीने ही शाळा पुढे नेण्यासाठी मी का हे केलं, काम केलं आहे.
तर 1 ते 4 वर्ग आहेत आपल्या शाळेमध्ये.
हां.
1 ते 4 वर्गामध्ये तुम्ही स्वतः एकटे आहात आणि बाकी जे 3 शिक्षक आहेत ते 3 शिक्षक याचा पुढाकार कोणी घेतला आहे?
हां.
तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक निधीतून केला आहे का?
मी स्वतःच्या पैशातून एक शिक्षिका ठेवली आणि एक सरपंच मॅडमनी मला दिली. त्यांनी माझ्या शाळेची प्रगती बघितली आणि मला त्यांनी साथ देण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे एक आता मुलगी आहे जी युवा मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी म्हणून आहे कार्यरत.
तर ह्या शाळेला अजून पुढे नेण्यासाठी नेमकं कशा पद्धतीने प्रयत्न करता येईल?
आता या शाळेला पुढे नेण्यासाठी आम्ही आता विविध उपक्रम म्हणजे त्यांची आखणी सुरू आहे आमची. आम्हाला मी वेळोवेळी सरपंच मॅडमला विचारत असते, मॅडम मला मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे मी माझ्या सहकाऱ्यांना पण सांगत असते की आपल्याला आपल्या शाळेची प्रगती करायची आहे तर वेळेला महत्त्व द्यावं लागते. त्याचप्रमाणे अध्यापनाला जास्त महत्त्व देते मी.
सध्या शाळेची प्रगती व्यवस्थित आहे.
शाळेची प्रगती आता चांगली आहे आणि माझी शाळा आता खरंच चांगल्या पुढील वाटचालीसाठी तयार झालेली आहे असं मला वाटते.